हॅलो फ्रेंड्स, आज आपण करायची आहे चटाकेदार फ्राय मिरच्यांची रेसिपी. तर फ्राय मिरच्यांची रेसिपी करण्यासाठी इथे मी ह्या मुळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्यांना मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेल्या आहेत. आता सगळ्या मिरच्याच्या वरचा जो देठ असतो तो थोडा काळा पडलेला असेल तर काढून घ्यायचा आहे आणि मग मिरच्यांना आपल्याला असा मधून कापा मारून घ्यायचा आहे. तर ह्याप्रमाणे आपल्याला सगळ्या मिरच्यांना कापा मारून घ्यायचा आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भाज्या आवडत नसतात आणि जर आपल्याकडे कुठलीही भाजी नसेल तर ह्या मिरच्यांबरोबर आरामात आपण पोट भरून जेवू शकतोय, कुठलीही भाजीची गरज पडत नाही. तर ह्याप्रमाणे मी सगळ्या मिरच्यांना मधून कापा मारून घेणार आहे. तर व्यवस्थित सगळ्या मिरच्यांना मधून मी कापे मारून घेतलेले आहेत. आता ह्या सगळ्या मिरच्या आपण एक साईडला ठेवूया. तर मिरच्यांना एक साईडला ठेवल्यानंतर आता एक आपल्याला डिश घ्यायची आहे. ह्या डिशमध्ये आपल्याला एक मोठा चमचा भरून मीठ काढून घ्यायचं आहे. मीठ थोडं जास्तच घ्यायचं. अर्धा चमचा आपल्याला ह्याच्यात हळद घालायची. आत्ता आपण एवढंच घ्यायचं आहे. जर गरज पडली तर मीठ आणि हळद आपण परत एकत्र करून घेऊ शकतो आहे. आधी थोडंसंच घ्यायचं, नाहीतर मग ते वेस्ट जातं. तर ह्याप्रमाणे मीठ आणि हळद मी मिक्स करून घेतलेली आहे. आता ज्या मिरच्यांना आपण कापे मारून घेतलेत त्या मिरच्यांना आपण मधून असं सुट्टं करायचं आणि ह्या काप्यामध्ये आपल्याला हे मीठ आणि हळद व्यवस्थित भरून घ्यायचं. मीठ जास्त टाकल्यामुळे मिरची जर तिखट असली तर ती तिचा तिखटपणा कमी होतो आणि मिरची आपल्याला जास्त तिखट लागत नाही. तर ह्याप्रमाणे सगळ्या मिरच्यांमध्ये आता मी व्यवस्थित हळद आणि मीठ भरून घेणार आहे. हळद मीठ भरल्यानंतर मिरचीच्या काप्याला आपण परत असं जॉईंट करून टाकायचं आहे. तर आता ही शेवटची मिरची पण थोडंसं राहिलं आहे तर मी भरून घेते आहे. तर व्यवस्थित सगळ्या मिरच्या अशा भरून झालेल्या आहेत. मला थोडंसं मीठ आणि हळदची गरज लागली तर मी परत करून घेतलं होतं. आता कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झालं की अलगद आपल्याला ह्या मिरच्या तेलामध्ये सोडायच्यात. व्यवस्थित ह्या सगळ्या मिरच्या मी आता तेलामध्ये सोडलेल्या आहेत. मिरच्यांना तेलामध्ये सोडल्यानंतर एक दोन मिनटानंतर सगळ्या मिरच्यांची आपण साईड चेंज करून घ्यायची आहे. एका साईडनी मिरची अशी छान फ्राय झाली की सगळ्या मिरच्या आपण अशा पलटून घ्यायच्या आहे. तर ह्याप्रमाणे सगळ्या मिरच्या मी पलटून घेतलेल्या आहेत. एक दोन मिनटानंतर दुसऱ्या साईडनी पण मिरची आपली छान फ्राय झालेली आहे. तर आता ह्या फ्राय झालेल्या मिरच्या आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्यात. चिमट्यानी ह्या मिरच्या आपण काढून घेऊया, कारण की तेल उडण्याची शक्यता असते. तर आता सगळ्या मिरच्या मी प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत.
तर तुम्हाला माझी ही चटाकेदार फ्राय मिरच्यांची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.